हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार चार डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक भारी ट्विस्ट आलेत आणि हा एपिसोड पाहायला तुम्हाला खूपच मजा येईल. आणि स्वप्नातलं बर्थडे सरप्राईज कसं असतं ते अर्णवने आज दाखवून दिलंय. आपल्या सर्वांना माहीत होतं की अर्णव हा ईश्वरीला एक बर्थडे सरप्राईज देणार आहे आणि हे बर्थडे सरप्राईज त्याने आजच्या एपिसोडमध्ये दिलंय. हे बर्थडे सरप्राईज खूप भारी होतं. अर्णवने ईश्वरीसाठी चक्क मिनी इंदोरच स्वतःच्या घरात उभं केलं होतं. इंदोरची लोकं, इंदोरचे फोटो आणि इंदोरचं जेवण जे ईश्वरीला खूप आवडतं. त्यानंतर ईश्वरीला त्याने स्वतःच्या हाताने ओवाळलं. ईश्वरीने बर्थडे केक कापला आणि मग अर्णवने तिला स्वतःच्या हाताने डिझाईन केलेला ड्रेस गिफ्ट म्हणून दिलाय. संध्याकाळी अर्णव आणि ईश्वरी हे दोघे मस्तपैकी कॅन्डल लाईट डिनरला जाणार आहे, लॉंग ड्राईव्हला जाणार आहे आणि ईश्वरी अर्णवने डिझाईन केलेला स्पेशल ड्रेस घालणार आहे. पण या दोघांच्या आनंदावर विरजण टाकण्यासाठी लावण्या, राजेश आणि मामी पुढे आलेत आणि लावण्याने चक्क अर्णवने दिलेला हा बर्थडेचा स्पेशल सरप्राईज ड्रेस चोरलाय आणि हा ड्रेस चोरून ती पळून जातीये. मग लावण्याचा हा प्लॅन यशस्वी होणार का? हा ड्रेस ईश्वरीला मिळणार का? तो ती घालणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्णव, आकाश, अंजली, मामा हे अंजलीच्या रूममध्ये बसलेले असतात आणि ईश्वरीच्या सरप्राईज बर्थडे पार्टीची तयारी करत असतात. अर्णव एका माणसाला फोनवर सांगतो, मला सगळं सामान हवंय आणि सगळं बेस्ट क्वालिटीचं हवंय, सगळ्यांनी आपापली कामं नीट करायची. हे चौघजण आपलं काम करत असतात आणि त्याच वेळेस ईश्वरी अंजलीताई अंजलीताई अशी हाक मारत रूममध्ये येते. अर्णव सगळ्यांना इशारा करतो आणि सगळे गप्प बसतात. ईश्वरी आतमध्ये येते आणि विचारते, अरे तुम्ही सगळे आज अंजलीताईच्या रूममध्ये काही महत्त्वाचं काम करताय का? तर आकाश आणि अर्णव हो असं म्हणतात, मामा आणि अंजली नाही नाही असं म्हणतात. सगळ्यांचाच गोंधळ होतो. ईश्वरी विचारते, तुम्ही नाही म्हणताय ते हो म्हणताय, काय चाललंय तुमचं? तर अर्णव म्हणतो, ते गोंधळले ना, आम्ही त्या फन फेअरची तयारी करतोय म्हणूनच आम्ही इथे डिस्कशन करत होतो. मामा विचारतो, काय रे आकाश, तुमच्या ऑफिसमध्ये किती लोक आहे, त्यांचा काउंट तुम्हाला सांगणार होता ना? तर आकाश म्हणतो, हो काउंट करून सांगतो. हा आकाश नेहमी तीस तीस उत्तरं देतो म्हणून मामा त्याच्याकडे चिडून पाहतो. तर अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी ऐक ना, मला डॉक्टरांची अपॉइंटमेंट मिळाली आहे आणि मला आणखीन दोन तीन काम आहे, चल आपण जाऊया. ईश्वरी म्हणते, हो ताई आपण जाऊया, माझ्याकडे पूर्ण वेळ आहे असं म्हणून ईश्वरी बाहेर निघून जाते. अर्णव अंजलीला म्हणतो, ताई तू तिला जास्तीत जास्त वेळ घराबाहेर ठेव, म्हणजे आम्हाला घरात सगळी सरप्राईजची तयारी करता येईल. अंजली म्हणते, हो तू काळजीच करू नको, तुम्ही भरपूर वेळ घ्या, मी तिला बाहेरच अडवून ठेवते. तर मामा हा आकाशवर चिडून म्हणतो, काय रे तू नेहमी कशी माती खातोस, तेच तेच उत्तर देतो. तर तो म्हणतो, सॉरी सॉरी. अर्णव चांगलाच खुश असतो. ईश्वरीला सरप्राईज देण्यासाठी सगळी तयारी होतीये, सगळं आपल्या प्लॅननुसार होतं म्हणून त्याला आनंद होत असतो. आणि त्याच वेळेस मामी तेथे येते आणि या सगळ्यांना तयारी करताना पाहून तिला खूप राग येतो.
ती विचार करते, मला पावलं हळूहळू टाकावे लागतील. आजच हे ईश्वरीला सरप्राईज देणार आहे. ही गोष्ट मला जावई बापू आणि लावण्याला सांगावी लागेल आणि त्या फोटोबद्दल मला थोडी सावधानता ठेवावी लागेल, कारण जर तो फोटो अर्णवच्या नजरेला पडला आणि त्याला समजलं की हा फोटो माझ्याकडे होता तर ईश्वरीची वरात निघण्याआधी माझीच वरात निघेल आणि माझं सत्य सगळ्यांसमोर येईल. त्या फोटोबद्दल थोडं सावध पाऊल टाकावे लागतील असा विचार ती करते आणि तेथून निघून जाते. थोड्या वेळानंतर अंजली आणि ईश्वरी दोघीही घरी येतात. अंजली ईश्वरीला म्हणते, आज थोडा जास्त वेळ लागला ना, डॉक्टरांकडे गर्दी होती, पण सोनोग्राफी झाली. तर ईश्वरी म्हणते, जाऊ द्या ताई, पण सोनोग्राफी छान झाली आहे, बाळाची वाढ चांगली होतीये म्हणून मला आनंद झालाय. दोघेही घरामध्ये येतात तर तेथे सगळेजण चक्क हातात फुलं घेऊन उभे असतात आणि ईश्वरीला हॅपी बर्थडे, तुमच्या वाढदिवसाच्या लाखो लाखो शुभेच्छा असं म्हणून ईश्वरीला ग्रीट करतात, तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. ईश्वरीला खूप आनंद होतो. नम्रता सुद्धा आलेली असते. राजेश आणि लावण्या ईश्वरीकडे रागारागाने पाहतात, पण हे बर्थडे सरप्राईजमुळे ईश्वरी चांगलीच खुश असते. ईश्वरी घरात पाहते तर घरामध्ये चक्क मिनी इंदोर उभं राहिलेलं असतं. चक्क इंदोरचे लोक इंदोरच्या लोकांसारखे कपडे घालून तेथे उभे असतात. ईश्वरीचे सगळे आवडते पदार्थ इंदोरी जलेबी, इंदोरी गजक तेथे असतात आणि ही माणसं ईश्वरीला नमस्कार करतात. नम्रता हॅपी बर्थडे इशू असं जोरात ओरडते. ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ती नम्रताला धावत पळत येऊन चक्क मिठी मारते. खूप खुश होते. ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत असतो. मैत्रिणींनो, कोणत्याही मुलीला तिच्या वाढदिवशी इतकं भारी सरप्राईज मिळाल्यावर ती खुश होणारच. त्यामुळे ईश्वरी सुद्धा खूप खुश असते. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. आजपर्यंत या मालिकेत तुम्ही ईश्वरीला एवढं खुश कधीच पाहिलं नसेल. मामा या लोकांना इशारा करतो आणि ही लोक आपका इंदोर में स्वागत है असं म्हणून ईश्वरीचं स्वागत करतात. ईश्वरी आणखीनच खुश होते, कारण ही माणसं इंदोरची असतात आणि त्यांची वेशभूषा सुद्धा तशीच असते. एक एक करून सगळेजण ईश्वरीला हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे असं विश करतात. ईश्वरी पुढे येते तेव्हा इंदोरचे सगळे जे वास्तू असतात त्यांचे फोटोग्राफ लावलेले असतात आणि या फोटोंमध्ये चक्क ईश्वरीच्या बाबांचं जे जुनं दुकान असतं इंदोरमध्ये त्याचा फोटोसुद्धा लावलेला असतो. ईश्वरीला आठवतं की याच दुकानाबाहेर ती जिलेबी बनवायची, त्यामुळे ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं, ती इमोशनल होते. आणि त्याच वेळेस चक्क अर्णव तेथे येतो. अर्णवच्या हातामध्ये औक्षणाचं ताट असतं आणि अर्णव चक्क ईश्वरीला हॅपी बर्थडे असं विश करतो आणि त्यानंतर तिचं औक्षण करू लागतो. ईश्वरीला खूप आनंद होतो. ती अर्णवकडे प्रेमाने पाहू लागते. तर अर्णव तिला हॅपी बर्थडे विश करून चक्क तिला ओवाळू लागतो. त्यामुळे राजेश, लावण्या यांचा चांगला जळफळाट होतो. तर अंजली, मामा, आकाश खूप खुश होतात. मामी चांगलीच चिडलेली असते. अर्णव सगळ्यात आधी ईश्वरीला ओवाळतो, तिच्या डोक्यावर अक्षता टाकतो आणि तिला हॅपी बर्थडे विश करतो. तो ईश्वरीला विचारतो, काय मग कसं वाटलं बर्थडे सरप्राईज? आणि तू नेहमी म्हणत असते ना, हम इंदोर से है, हम इंदोर से है, मग तुझ्यासाठी मी मिनो इंदोरच येथे उभं केलंय, आवडलं का तुझं इंदोर? ईश्वरी म्हणते, हो सर, आजपर्यंत माझा इतका चांगला बर्थडे, इतकं मोठं सरप्राईज मला कुणीच दिलं नव्हतं. हा माझ्या आयुष्यातील best birthday, thank you sir, thank you sir असं म्हणून ती चक्क अर्णवचा हातच हातात घेते. अर्णव तिला ओवाळत असतो आणि सगळेजण हे पाहून खूप खुश असतात. पण आपली जी खलनायिकी त्रिमूर्ती आहे, लावण्या, राजेश आणि मामी यांचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. लावण्याचा चेहरा तर पाहण्यासारखाच झालेला असतो. ईश्वरीला खवकी गिळू असं तिला होतं, पण ती काहीच करू शकत नाही. अर्णव हा खूप प्रेमाने ईश्वरीला ओवाळतो. पहिल्यांदाच आपल्या बायकोच्या वाढदिवशी एखादा नवरा तिला ओवाळत असेल. अर्णव तिला प्रेमाने गोड भरवतो. अंजली म्हणते, किती गोड, खरंच किती क्यूट कपल आहे आपलं. तर मामा म्हणतो, अरे वा अर्णव, आजपर्यंत कोणत्याच नवऱ्याने आपल्या बायकोचा बर्थडे असा साजरा केला नसेल. आणि आकाश सांगतो, वहिनी साहेब, ही सगळी आमच्या दादाची आयडिया बरं का, आम्ही फक्त एक्झिक्यूट केली आहे, पण सगळा प्लॅन त्याने बनवला होता. राजेश विचार करतो, करा करा बर्थडे साजरा करा, पण मी तुम्हाला काही आनंदाने हा दिवस साजरा करू देणार नाहीये. आणि तो ईश्वरीला म्हणतो, हॅपी बर्थडे ईश्वरीजी. ईश्वरी आणि अर्णव त्याच्याकडे रागारागाने पाहतात आणि त्याच्या हॅपी बर्थडेचं उत्तरच देत नाही. मामा, अर्णव, आकाश हे सगळे पुन्हा एकदा ईश्वरीला हॅपी बर्थडे विश करतात. एकूणच सगळीकडे आनंदी आनंद असतो. ईश्वरीसाठी हा स्वप्नवत दिवस असतो. ती खूप खुश असते. ईश्वरी अर्णवचा हात हातात घेते आणि म्हणते, खूप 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 thank you sir, आज तुमच्यामुळे माझा हा वाढदिवस, हा दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय झाला आहे. इतका चांगला वाढदिवस, इतकं भारी सरप्राईज आजपर्यंत मला कुणीच दिलं नव्हतं. खूप thank you sir असं म्हणून ती अर्णवचे गोडवे गात असते. आकाश म्हणतो, खरंच किती क्यूट कपल आहे आपलं. तर मामी मनातल्या मनात विचार करते, या अर्णव आणि ईश्वरीचं किती गुणगान चाललंय, किती कौतुक चाललंय, आणि हे आमचं आकाश नावाचं ध्यान त्यांच्या मागे मागेच करत असतं, सगळ्यात पुढे असतं हे नाचायला. तर राजेश विचार करतो, तुम्हाला काय आनंद साजरा करायचा तो करून घ्या, पहा मी आता पुढे काय करतो. तर अंजली किती क्यूट, किती भारी असं बोलत असते. राजेश विचार करतो, या माझ्या बावट बायकोला दुसरं काही काम नाहीये, या दोघांची चिअर गर्ल बनून कायम नाचतच असते. तर ईश्वरी हे अर्णवचा हातच हातात घेऊन बसते. अर्णव तिला म्हणतो, ईश्वरी माझा हात सोड, अजून आपला केक कापायचा आहे. पण ईश्वरी ही काही त्याच्या स्वप्नातच रंगून गेलेली असते, ती भानावरच येत नाही.
आकाश म्हणतो, बरं झालं दादा तू ईश्वरी बहिणीला आठवण करून दिली, नाहीतर तिने आज तुझा हातच सोडला नसता. सगळेजण ईश्वरीवर हसू लागतात. ईश्वरी लाजते आणि अर्णवचा हात सोडते. मामीला खूप राग येतो या दोघांचा हा रोमांस पाहून. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे केक कापायला पुढे येतात. अर्णवने ईश्वरीसाठी स्पेशल केक ऑर्डर केलेला असतो. ईश्वरी खूप खुश होते आणि हा केक कट करते. सगळेजण तिला हॅपी बर्थडे ईश्वरी असं विश करतात. त्यानंतर ईश्वरी अर्णवला केक भरवते. अर्णव ईश्वरीला केक भरवतो आणि हे दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. त्यांचा रोमांस हा डोळ्यांनीच सुरू असतो. लावण्या ही सुद्धा ईश्वरीला हॅपी बर्थडे विश करते आणि म्हणते, खरंच तू खूप लकी आहे, तुला इतका चांगला नवरा मिळालाय. मामी मनातल्या मनात विचार करते, वा लावण्या वा, तू तर चांगली ॲक्ट्रेस आहे, भारी ॲक्टिंग करते. राजेशचं सुद्धा मनात हेच चालू असतं. त्यांच्या तोंडावर फक्त आनंद असतो पण मनात कट कारस्थानच सुरू असतात. तेव्हा ईश्वरी नम्रताला विचारते, काय गं नमुताई, आई बाबा नाही आले का? नम्रता सांगते, ते येणारच होते, पण आज दिल्लीहून एक मोठे डॉक्टर आलेत आणि आई बाबांना त्यांच्याकडे घेऊन गेली चेकअप करायला. आई म्हणालीये ती तुला कॉल करेल, तू नको टेन्शन घेऊ. ईश्वरी आणि अर्णव मस्त वाढदिवस साजरे करत असतात. मामा ईश्वरीला विचारतो, काय मग आवडले की नाही बर्थडे सरप्राईज? सगळं आमच्या अर्णवने प्लॅन केलंय आणि अर्णव काही प्लॅन करणार म्हणजे भारी असणारच. ईश्वरी हो म्हणते. अंजलीसुद्धा ईश्वरीचं कौतुक करते, अर्णवचं कौतुक करते की खरंच किती भारी गिफ्ट दिलंय. एक एक करून घरातील सगळेजण अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं कौतुक करतात. ईश्वरीला बर्थडे गिफ्ट देतात. सगळ्यात आधी नम्रता बर्थडे गिफ्ट देते आणि म्हणते, हे आमच्या देसाई फॅमिलीकडून. मग मामा देतो. मामा म्हणतो, हे आमच्या दोघांकडून, मामी आणि माझ्याकडून. अंजली म्हणते, माझ्याकडून आणि राजेशकडून तुला हे गिफ्ट. आकाश गिफ्ट देतो आणि ईश्वरी हे सगळे गिफ्ट ॲक्सेप्ट करते, खूप खुश होते. तर मामा म्हणतो, आपण सगळ्यांनी गिफ्ट देऊन काय फायदा आहे, आपल्या मॅडम तर त्यांचे नवरोबा काय गिफ्ट देताय त्याची वाट पाहताय. ईश्वरी लाजते. तेवढ्यात अर्णव एक मोठा बॉक्स घेऊन येतो. ईश्वरीला खूप उत्सुकता असते की अर्णव तिला काय गिफ्ट देतोय. अर्णव तिला म्हणतो, हे गिफ्ट तुझ्यासाठी, मी स्वतः डिझाईन केलेला ड्रेस आहे, पण हा ड्रेस तू आत्ता नाही उघडून पाहायचा. रात्री आपण कॅन्डल लाईट डिनरला जाणार आहोत, लॉंग ड्राईव्हला जाणार आहोत, तेव्हा तू हा ड्रेस उघडायचा आणि हा ड्रेस घालूनच माझ्याबरोबर यायचं. ईश्वरी अर्णवला thank you म्हणते आणि सांगते, हो सर, रात्री मी हा ड्रेस घालेल, आपण एकत्र बाहेर जाऊया. राजेशला आणि लावण्याला खूप राग येतो. मामीसुद्धा खूप चिडते. अर्णव आणि ईश्वरी मात्र एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. मामा म्हणतो, आहा, आता तुमचा रोमांस राहू द्या, आम्ही सगळे येथे आहोत बरं का. तर अर्णव म्हणतो, मामा आम्ही दोघे आता मंदिरात चाललो आहोत. मामा आश्चर्याने विचारतो, अर्णव तुझा तर देवावर विश्वास नव्हता, मग लग्न झालं आणि बायकोवर मंदिरात चाललाय का?
तर अंजली म्हणते, मामा खरंच आपला अर्णव लग्नानंतर खूप बदललाय, त्यामुळेच तो मंदिरात जातोय, तुम्ही त्याला जाऊ द्या बरं. आणि मामा हो म्हणतो, हसू लागतो. सगळेजण या दोघांची चेष्टा करत असतात. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही मंदिरात निघून जातात. तर लावण्या तेथून जाऊ लागते. मामा म्हणतो, इंदोरचे एवढे भारी भारी पदार्थ आहे, थोडं खाऊन जा ना. तर लावण्या म्हणते, मी इंदोरी पदार्थांची एवढी मोठी फॅन नाहीये, आणि ती तेथून निघून जाते. राजेश हा सुद्धा खूप चिडलेला असतो. नम्रता आणि आकाश या दोघांचं वेगळंच सुरू असतं. अंजली आणि मामा हे दोघेही हॉलमध्येच गप्पा मारत असतात. राजेश हा केकचा एक तुकडा घेतो, केक खातो आणि म्हणतो, तुमचं सरप्राईज तर चांगलंच भारी होतं, पण हा केक मलाच मिळालाय, तशी माझी इंदोरी जिलेबीसुद्धा मलाच मिळणार आहे, असा विचार करून तो खुश होतो. थोड्या वेळानंतर मामा आणि अंजली दोघे हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. मामी विचार करते, या दोघांचं हे काय चाललंय, यांना सुद्धा हीच जागा मिळाली होती का गप्पा मारायला, मला लवकरात लवकर त्या फोटोचं काहीतरी करावं लागेल, असा विचार करून ती अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये जाते. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही मंदिरात पोहोचतात. ईश्वरी अर्णवला विचारते, सर तुम्ही तर कधी मंदिरात येत नाही, पण आज माझ्याबरोबर मंदिरात आला आणि मी तुम्हाला पाहिलं, तुम्ही डोळे बंद करून गणू बाप्पाकडे काहीतरी मागणं मागितलंय, इच्छा मागितली, सांगा काय मागितलं? तर अर्णव म्हणतो, मी काही नाही मागितलंय, मी फक्त तू डोळे बंद केले म्हणून डोळे बंद केले होते, मी काही देवाकडे मागत नाही आणि मी देवाचा एवढा फर्म बिलीवर नाहीये, माझा देवावर तेवढा गाढा विश्वास नाहीये, तूच मला सांग देवाकडे काही मागितलं तर ते मिळतं का? तर ईश्वरी म्हणते, हो मिळतं ना, पूर्ण श्रद्धेने देवाकडे काही मागितलं की ते नक्की मिळतं, आणि तुमची चोरी पकडली गेली आहे बरं का सर, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, तुम्ही हा प्रश्न विचारला याचा अर्थ तुम्ही देवाकडे काहीतरी मागितलंय. अर्णव म्हणतो, नाही ग बाई, मी काही नाही मागितलंय, आणि काही मागितलं असतं तर मी तुला सांगितलं असतं ना. पण ईश्वरी त्याच्यावर चिडून म्हणते, माहिती माहिती तुम्ही मला काहीच सांगत नाही, या या सरप्राईजबद्दल सुद्धा काही सांगितलं नाही आणि आता काय मागितलंय त्याबद्दल सुद्धा काही सांगितलं नाहीये. दोघेही वेगवेगळ्या दिशेने जातात. ईश्वरी विचार करते, मी तर गणूबाप्पाकडे हेच मागितलंय की माझं अर्णव सरांवर खूप खूप प्रेम आहे, मी तुम्हालाच मागितलंय अर्णव सर, तुम्ही माझ्या आयुष्यात कायमचे असावा अशीच माझी इच्छा आहे. तर अर्णव विचार करतो, मी सुद्धा गणूबाप्पाकडे हेच मागितलंय की ईश्वरीला सगळी सुख दे, तिला जे हवंय ते सगळं दे. म्हणजेच एकूणच अर्णव आणि ईश्वरी या दोघांनीही गणपती बाप्पाकडे एकच प्रार्थना केली आहे, एकमेकांना मागितलंय. अर्णवने ईश्वरीच्या सुखाचं मागणं केलंय आणि ईश्वरीने अर्णवची मागणी केली आहे आणि दोघेही एकमेकांसाठी सुखच आहेत एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. एखाद्या मुलीसाठी, एखाद्या बायकोसाठी यापेक्षा भारी सरप्राईज काय असणार आहे की तिच्या नवऱ्याने तिच्या वाढदिवशी एवढी मोठी सरप्राईज बर्थडे पार्टी तिला दिली. एवढंच नाही तर तिच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी तिला दिल्या.
तिचं जे माहेर आहे, माहेरचं शहर इंदोर आहे, त्या शहराचा देखाव उभा केला. तेथील माणसं, तेथील संस्कृती, तेथील जेवण हे सगळं ईश्वरीसाठी तिच्या सासरी मुंबईमध्ये उभं केलं. एवढंच नाही तर स्वतःच्या हाताने अर्णवने ईश्वरीला ओवाळलं सुद्धा. आणि आजपर्यंत कोणत्याच नवऱ्याने वाढदिवशी आपल्या बायकोला ओवाळलं नसेल, पण अर्णवने ते सुद्धा केलं. यावरून अर्णवच्या मनात ईश्वरीबद्दल किती प्रेम आहे हे दिसून येतं. मग अर्णवने ईश्वरीसाठी एक स्पेशल सरप्राईज बर्थडे गिफ्टसुद्धा तयार केलं. स्वतःच्या हाताने एक ड्रेस डिझाईन केलाय. आता तर तिचा बर्थडे झालाय, पण रात्री तो ईश्वरीला कॅन्डल लाईट डिनरला घेऊन जाणार आहे, लॉंग ड्राईव्हला घेऊन जाणार आहे. आणि ईश्वरीला अजूनसुद्धा वाटतं की अर्णवचं तिच्यावर प्रेम नाहीये. एवढं कुणी प्रेमात असणाऱ्या व्यक्तीच करू शकतो हे ईश्वरीला समजायला पाहिजे. पण लवकरच ईश्वरीसुद्धा अर्णवला सांगणार की माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि अर्णवसुद्धा आपल्या प्रेमाची कबुली देणार, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर खरंच खूप भारी होता, पण या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. मग या एपिसोडमध्ये काय होईल तर मैत्रिणींनो, राजेश आणि लावण्या हे दोघे मिळून एक प्लॅन बनवतील. राजेश लावण्याला म्हणेल की तू आत्ताच्या आत्ता जायचं आणि ईश्वरीच्या रूममध्ये, अर्णवच्या रूममध्ये अर्णवने ईश्वरीला जो ड्रेस दिलाय तो ड्रेस तेथून चोरायचा. कोणत्याही परिस्थितीत ईश्वरीला तो ड्रेस भेटायला नको. त्या दोघांनी रात्री जो प्लॅन तयार केलाय की ईश्वरी अर्णवने डिझाईन केलेला ड्रेस घालून जाईल, तो प्लॅन फ्लॉप झालाच पाहिजे. आत्ताच्या आत्ता जा. आणि लावण्या ही लगेचच अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये जाणार आणि तेथे अर्णवने डिझाईन केलेला ड्रेस ती पाहणार आणि हा ड्रेस ती चोरणार. एका बॅगमध्ये ती हा ड्रेस टाकेल आणि त्यांच्या रूममधून बाहेर येईल. आणि arnav ishwari हे दोघे त्याच वेळेस घरी परत येतील. हे दोघे घरात येत असताना ईश्वरीचा पाय मुरगाणार, ईश्वरीच्या पायाला खूप दुखेल. ईश्वरी खाली बसणार तर अर्णव हा प्रेमाने तिच्या पायाला मालिश करून देईल आणि म्हणेल की आता तुला बरं वाटेल. त्यामुळे ईश्वरीला सुद्धा आनंद होणार आणि हे दोघे पुन्हा एकदा घरात येत असतील. पण त्याच वेळेस लावण्या अर्णवने दिलेला ड्रेस घेऊन तेथून पळून जात असेल. पण अर्णव तिला पाहणार आणि आवाज देणार, लावण्या थांब. त्यामुळे लावण्या चांगलीच घाबरणार आणि तेथेच थांबणार. म्हणजे आता एकूणच लावण्या अर्णवने दिलेला सरप्राईज गिफ्ट चोरून तर पळते, पण अर्णवने तिला पाहिलंय. मग अर्णव तिला पकडणार का, रंगेहात पकडणार का? ईश्वरीचा ड्रेस तिने चोरलाय हे अर्णव आणि ईश्वरीला समजणार का? आणि रात्रीसाठी अर्णवने जो प्लॅन बनवलाय की त्याने डिझाईन केलेला ड्रेस ईश्वरी घालणार आहे आणि मग त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी हे दोघे मस्त कॅन्डल लाईट डिनर करतील, रोमॅन्टिक डेटवर जातील, लॉंग ड्राईव्हवर जातील. ते सगळं होईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल.
तर मैत्रिणींनो, खरंच आता tuhi re maza mitwa ही मालिका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबली आहे. अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नानंतर या दोघांमध्ये जी लुटुपुटूची भांडणं होत होती, राग होत होता, तो आता पूर्णपणे संपलाय. ईश्वरीला तिच्या प्रेमाची जाणीव झाली. अर्णवला तर ती आधीच झाली होती, पण अजूनही दोघांनी प्रेमाची कबुली नाही दिली आहे. ईश्वरीने ठरवलं होतं की तिला अर्णवला स्पेशल सरप्राईज द्यायचं आहे आणि बर्थडेच्या दिवशीच ती अर्णवला I love you म्हणणार होती. मग कदाचित जेव्हा हे दोघे रात्री डेटवर जातील, कँडललाईट डिनर करतील, लॉंग ड्राईव्हला जातील, तेव्हा ईश्वरी ही अर्णवला I love you म्हणू शकते. म्हणजे अर्णवला सुद्धा एक मोठं सरप्राईज गिफ्ट मिळणार आहे. आणि ईश्वरीने I love you म्हटल्यानंतर अर्णवसुद्धा तिला I love you म्हणेल, आपल्या प्रेमाची कबुली देईल, एवढं मात्र नक्की. आणि एकदा का या दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिली, मग त्यांना या जगात कोणतीच ताकद, कोणतीच शक्ती वेगळी करू शकणार नाही. मग मामा, लावण्या, राजेश, मामी यांनी कितीही प्रयत्न केले की ईश्वरी आणि अर्णवला वेगळं करायचं, तरीसुद्धा त्यांचे सगळे प्रयत्न हाणून पाडले जातील आणि ईश्वरी अर्णवला कुणीही वेगळं करू शकणार नाही, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना tuhi re maza mitwa या मालिकेत पुढे काय होतंय ते पाहण्यासाठी? आणि आज अर्णवने ईश्वरीला जे बर्थडे सरप्राईज दिलंय ते सरप्राईज तुम्हाला सुद्धा नक्कीच खूप आवडलं असेल तर कमेंट करून सांगा. तुम्ही सुद्धा ईश्वरीला बर्थडेच्या, तिच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, कमेंट करा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.